आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. साम्य योग साधना व महाराष्ट्र टीचर्स असोसिएशनच्या वतीने मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार. साम्य योग साधना पाक्षिक व महाराष्ट्र टीचर्स असोसिएशनच्या वतीने मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा शॉल, श्रीफळ, गीताई देत सत्कार करण्यात आला. सदरचा कार्यक्रम नकाणे रोड येथील साम्य योग साधनाच्या कार्यालयात संपन्न झाला आहे. यावेळी ज्येष्ठ पत्रकारांनी उपस्थितांना पत्रकारिता कशी करावी, इतिहासाचे दाखले देत सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला माजी मंत्री तथा माजी आमदार दिवंगत मीनाक्षी पाटील यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार रमेश दाणे, मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष हेमंत मदाणे, महाराष्ट्र टीचर्स असोसिएशनच्या शुभांगी पाटील, विद्यमान अध्यक्ष यशवंत हरणे, सचिव डी बी पाटील, प्रांतिक सदस्य प्राध्यापक जसपाल सिंग सिसोदिया, खजिनदार सुवर्णा टेंबेकर, पत्रकार संघाचे सदस्य शोभा आखाडे, प्रदीप जाधव, पवन मराठे, सोपान देसले, सुनील निकम, दत्ता बागुल, बापू अहिरे यांच्यासह ॲडव्होकेट विवेक सूर्यवंशी, रमेश पवार, भैया पाटील, डॉक्टर बरंट मालेगाव, मिलिंद टेंबेकर, मुकेश पाटील आदी उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
त्या पदावर फार चारित्र्य संपन्न माणसांनी काम केलेले आहे, लक्षात राहू द्या. आपण जिल्हा बघू, आपल्या जिल्ह्याचा इतिहास बघू, पण आधी आपण ज्या संस्थेचं काम करतो आहे त्या संस्थेचा इतिहास हा तुम्ही वाचलाच पाहिजे आणि समजून घेतला पाहिजे. या पदावरून अण्णासाहेबांनी काम केलेलं आहे. अण्णासाहेबांचं घर आपण बघतो आहे, कुठेही तुम्हाला एसी दिसलेला नसेल किंवा नाही. भाऊंचं घर साधं घर आहे, भाऊ अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. जुनागडे आप्पांचं घर तुम्ही साधं काम केलेलं आहे. चाळीस वर्षापासून तुम्ही डीव्ही काकांना बघताय, यांचंही घर जवळ. भाईचं घर तीच अवस्था आहे. पण गेल्या बारा पंधरा वर्षापासून या जिल्ह्यामध्ये ज्या काही प्रवृत्ती पत्रकारांमध्ये वाढल्या, शेकडो एकर जमीन, करोडो रुपयाचे बंगले, एसी गाड्या, त्या कोणी घेऊ नये हे माझं म्हणणं नाही. मी कोणावर टीका करतो असं म्हणणं नाही, पण आम्हाला हा जो या अध्यक्षांकडून वारसा मिळाला आहे आम्हाला, ही फकीरी मला मान्य आहे. या फकीरीमध्ये जगणं, या फकीरीमध्ये जगणं हे मी माझं सौभाग्य समजतो. त्यामुळे मित्रांनो, भविष्यामध्ये आपल्या खांद्यावर फार मोठी जबाबदारी बसवली. आपल्याला आपण कोणत्या माणसांनी आपल्याला अधिकाराने या पदावर बसवलंय त्यांच्या त्या मागच्या या टाळ्यांच्या अपेक्षा आपण समजून घेतल्या पाहिजे. आपण पण दीनदलितांसाठी काम केलं पाहिजे. एखाद्या माणसाला त्रास देणं हे तर सर्वसाधारणपणे कुणीही करू शकतो, पण ज्याच्या डोळ्यात अश्रू आलेले आहेत ते अश्रू पुसणं ही फार मोठी गोष्ट असते. मी गावकरीमध्ये नाशिकमधून काम सुरू केलं, दादासाहेब चिटणीसांच्या गावकरीमध्ये. हे दादासाहेब पैसे देत नव्हते, पण त्यांच्या कॅबिनमधून, कॅबिनच्या समोरच्या काचेजवळ जाताना सुद्धा मानसिक दडपण व्हायचं, कारण म्हातारा बोलावून घ्यायचं. हे दादासाहेब विनोबाजींबरोबर या जेलमध्ये, धुळे जेल, त्या लढ्यामध्ये. आणि दादासाहेबांचं जे पत्रकारितेचं गठ्ठे ते पेपरचे डोक्यावर उचलायचे आणि गावकरीच्या कार्यालयाच्या बाहेर बसून विक्रेता म्हणून ते पेपर स्वतः विकायचे. लक्षात घ्या, पत्रकारिता म्हणजे जी तुम्ही आम्ही आता बघतो ती पत्रकारिता नव्हे. पत्रकारिता याला पत्रकारितेला फार मोठा इतिहास आहे. साने गुरुजी सारख्या पत्रकाराच्या संस्थेमध्ये आपण काम करतो म्हणजे इथे सत्कार होतोय, म्हणजे ही फार मोठी गोष्ट आहे. मी गांधी तत्वज्ञान केंद्रामध्ये सल्लागार सदस्य म्हणून काम करतोय गेल्या आठ दहा वर्षापासून आणि त्याच ठिकाणी तुमचं तुम्हाला पण मी बऱ्याच वेळा.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.